बदलापूर पश्चिम परिसरामध्ये एक असा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता झाला आहे जो या परिसरातील नागरिकांचे 10 ते 15 मिनिटं आरामात सेव्ह करतो आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात बदलापूरमध्ये ज्या ठिकाणी काही घटना घडतात ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ज्या ठिकाणी काही चांगली कामं होत असतात ती देखील आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. या ठिकाणाचा, या परिसरातला लाईव्ह आपण कित्येक वेळेला प्रदर्शित केला होता. पालिकेने याची दखल नाही घेतली, मात्र शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत बदलापूर शहरातील पश्चिम परिसरामध्ये मांजर्ली ते वालवलीला जोडणारा हा प्रशस्त आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा सुंदर रस्ता आपल्याला बघायला मिळतो आहे. हा रस्ता बघितल्यावरती नागरिकांच्या प्रतिक्रिया जर तुम्ही बघत असाल तर खूप सुंदर प्रतिक्रिया येत आहे. आम्ही रिसेंटली या ठिकाणी काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला जे आहे ट्रेन पकडण्यासाठी, लोकल पकडण्यासाठी अतिशय धावपळ करावी लागत होती, कारण पर्यायी मार्ग हा रस्ता पहिले खूप खूप बिकट अवस्था होती या रस्त्याची, कारण ठिकठिकाणी खड्डे आणि खड्डे आणि खूप खराब झालेला होता. त्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून त्या साईडने दीपाली पार्कच्या साईडने एक रस्ता जो आहे उपलब्ध करून देण्यात आला होता. त्या रस्त्याने तर इतकी हाल झाले होते बदलापूरकरांचे या परिसरामध्ये राहणारे की त्यांना स्टेशनला पोहोचायला आरामात 15 ते 20, 10 ते 15 मिनिटाचे आहे आरामात जात होते आणि तिथे प्रत्येक दोन दोन पावलावरती जे आहे गाडीच्या चाक फसत होते. आता हा रस्ता इतका सुसज्ज आणि इतका सुंदर रस्ता झालेला आहे की याचमुळे नागरिकांचा टाइम देखील सेव्ह होतो आहे. मात्र त्यानंतर पुन्हा एक आवर्जून जे आहे आपल्याला एक विनंती करायची आहे. आपण बघत आहात की पालिकेअंतर्गत आणि स्थानिक प्रशासनाअंतर्गत बदलापूर शहरामध्ये जे काही खड्डे पडलेले आहेत, जे काही रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे ती चांगल्या पद्धतीची केली जात नाहीये, त्यांना सुधार केले जात नाहीये. मात्र एक कळकळीची विनंती आहे की आता हा जो रस्ता व्यवस्थित बनलेला आहे याच्या अजूनही फुटपाथ बनायचा बाजूनी बाकी आहे, काम चालू आहे, मात्र नागरिकांचे हाल होत होते त्यामुळे हा रस्ता चालू करण्यात आलाय. कृपा करून जर पालिकेला किंवा कोणालाही प्रशासनाला या ठिकाणी काही खोदकाम करायचं असेल, सीसीटीव्हीच्या केबल्स असतील, पाईपलाईन असतील किंवा काहीही काम करायचं असेल तर ते काम तुम्ही आत्ताच करून घ्या. चांगला रस्ता नंतर खोदून ते काम करू नका, कारण इथल्या नागरिकांची असंच म्हणणं आहे की वारंवार हे चांगले रस्ते खोदतात, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते केले जातात, त्यानंतर पुन्हा ते रस्ते खोदले जातात. तर असं काही व्हायला नको यासाठी तुम्हालाही वाटते का, तुम्ही नक्कीच सांगा. आणि स्वखर्चाने जे आहे वामनदादा म्हात्रे, शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी बदलापूरकरांसाठी हा सुसज्ज आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता बनवलेला आहे.
त्याबद्दल त्यांना नक्कीच जे आहे इथले जे रहिवासी आहेत ते धन्यवाद व्यक्त करताय. तुम्हाला देखील वाटत असेल की हा रस्ता तुमच्या उपयोगी ठरत आहे, तुमचा टाइम सेव्ह करतो आहे, तर तुम्ही देखील वामनदादा म्हात्रे यांना धन्यवाद नक्कीच व्यक्त करू शकतात. कारण पालिकेअंतर्गत जी कामं व्हायला पाहिजे, प्रशासनाअंतर्गत जी कामं व्हायला पाहिजे, ती कामं ज्या वेळेला स्वखर्चाने केले जातात आणि त्याचं कौतुक केले जातं, ते एक वेगळाच अनुभव त्या ठिकाणी असतो आणि छान वाटतं. आणि होऊ शकतं की जर असं प्रोत्साहन आपण देत राहिलो तर बाकीच्या परिसरामध्ये देखील जिथे खड्डे नाहीये तिथले लोकप्रतिनिधी असू द्या, नाहीतर तिथले स्थानिक नगरसेवक असू द्या, तर त्यांना देखील एक जनतेशी त्यांचं नातं तयार होईल की जनता आभार व्यक्त करते. म्हणजे आपण देखील आपल्या परिसरातील जे आहे खड्डे करूया, म्हणजे नागरिक आपल्याला देखील कमेंट करतील. तर तुम्ही देखील thanks to वामनदादा किंवा धन्यवाद वामनदादा असं बोलून तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच करू शकता जर तुम्ही या परिसरातील नागरिक असाल तर. आणि सगळ्यात महत्वाचं, कमेंट केल्याने बघा कुठल्याही पद्धतीचं काहीही चुकीचं नसतं कमेंट करणं. म्हणजे आपण प्रत्येकाला फेसबुक जे आहे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती व्यक्त होणं प्रत्येकाचा अधिकार आहे. त्यामुळे असं काही नाही की तुम्ही इकडचे आहात मग तुम्ही इकडे व्हिडिओ बघितला मग त्यांना हे वाटणार, ते तसं काही नाही. जर तुम्हाला एखादी गोष्ट योग्य वाटते की बदलापूर शहरामध्ये योग्य होते तर बिनधास्तपणे तुम्ही तुमचं मत मांडायला शिका आणि मतं मांडा, तरच तुमच्या प्रभागात देखील अशा पद्धतीचे छान रस्ते होतील. अजून एक महत्वाचं म्हणजे या परिसरात हा रस्ता झालाय, परंतु मोठे मोठे डंपर्स आणि मोठे मोठे ट्रक, वाहन चालक हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथून येत आहेत की हा रस्ता किती दिवस टिकेल हा अजून एक प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. रस्ता चांगला आहे, परंतु दुपारी आम्ही एक गाडी बघितली या ठिकाणी, काही नागरिकांचं म्हणणं होतं की बुलडोझर जात होते आणि ते बुलडोझर अक्षरशः हा जो सिमेंटचा रस्ता आहे त्याला देखील म्हणजे सिमेंट देखील उकरेल अशा पद्धतीचं ते बुलडोझर जात होतं. तर या देखील जे आहे काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. रस्ता कोणीही बनवू द्या, परंतु तो रस्ता जनतेसाठी आहे आणि तो चांगल्या टिकून राहिला पाहिजे. यासाठी प्रत्येक कुठलंही वाहन इथून जात असेल तर त्यांनी व्यवस्थितरित्या तिथून गेला पाहिजे. रॉड देखील येतात, ते देखील घसरत घसरत असे जात असतात या रस्त्यावरून. तर रस्ता चांगला बनलाय, परंतु एक जरी खड्डा तिथे पडला तर पुन्हा तेच साम्राज्य बघायला मिळेल. त्यामुळे असं काही होऊ नये. तर सगळ्यांनी जे आहे तुम्हाला या रस्त्याबद्दल तुमचं काय मत आहे, वामनदादांना तुम्ही देखील नक्कीच धन्यवाद कराल का तेही सांगा. त्याचबरोबर पालिकेचं तुम्ही कसं कौतुक कराल याच्यावरती ते देखील कमेंट करा, कारण जी कामं स्थानिक प्रशासनाने केली पाहिजे, जी कामं पालिकेने केली पाहिजे, ती कामं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जर होत असतील तर खरंच त्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे की नाही हे तुम्ही सांगत चला. तुमच्या प्रभागात देखील काही नगरसेवक असतील, कोणी लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्या अंतर्गत जर असे सुसज्ज पद्धतीचे रस्ते केले जात असतील तर तुम्ही आम्हाला ते नक्कीच सांगा. आपण तिथे येऊन त्यांनी केलेली चांगली कामं ती देखील दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न जो आहे तो करणार आहोत.
मात्र बदलापूर शहराची लोकसंख्या वाढते आहे, प्रवासी वाढत आहे आणि त्यामुळे रस्ते जे आहेत ते देखील मोठे झाले पाहिजे. फक्त इथे आता फुटपाथ बनायच्या आधी लवकरात लवकर या आणि जर काही सीसीटीव्हीच्या केबल वगैरे टाकायच्या असतील तर लवकरात लवकर सीसीटीव्हीच्या केबल टाका.
दोन कामं दाखवली, एक आले. दोन कामं दाखवली, एक पालिकेची, एक प्रायव्हेट.
तर आज जर बघत असाल आपण तर दोन लाईव्ह आपण कव्हरेज केलेले आहे. स्टेशन परिसरातला आपण एक लाईव्ह बघितला, त्या ठिकाणी नियोजन शून्य कारभार आपण बघितला. तर आता ती बातमीच अशी होती की आपल्याला ती द्यावीच लागली. त्यानंतर जे चांगलं काम करताय आपण ऑब्व्हियसली ते चांगलं काम मांडणार की नाही, तुम्ही सांगा बदलापूरकरांना. हा रस्ता चांगला आहे, आपण हा दाखवतो आहे. पालिकेच्या अंतर्गत जी खड्डे करण्यात आली ती खराब होती, ती वाहून गेली, आपण ती दाखवली. आता हा देखील रस्ता तसा बनवू शकत होता की नाही एकाच दिवसात वाहून जाणारा, पण थोडाफार टाइम लागला, परंतु रस्ता चांगला झाला. तर तिथे देखील स्टेशन परिसरात देखील जर असा रस्ता झाला तर नागरिकांसाठी चांगलं राहील. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला तेही सांगत चला आणि यावरती तुमची काही मतं असतील तेही सांगत चला. बघा, आपण हा रस्ता जर बघत असाल आता तर अतिशय छान रस्ता झालेला आहे. एरंजाड, आंबेशिव या संपूर्ण परिसरांमध्ये जोडणारा हा एकमेव असा पर्यायी मार्ग होता आणि जेणेकरून आता हा मार्ग झाल्याच्या नंतर नागरिकांना एक दिलासादायक बातमी या ठिकाणी मिळालेली आहे. तुम्हालाही वाटत असेल तुमच्या प्रभागात देखील अशा पद्धतीचे चांगले रस्ते झाले पाहिजे तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. तुम्ही हा लाईव्ह बघितल्याच्या नंतर नक्कीच इथे आहे हे रस्ते आपल्याला जर सुसज्ज रस्ते पाहिजे असतील तर आपल्या प्रत्येक प्रभागामधील जे कोणी नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या अंतर्गत असे रस्ते झाले पाहिजे आणि आपण त्यांचं कौतुक देखील केलं पाहिजे, कारण त्यांनी पुन्हा एकदा मग तसेच रस्ते बदलापूरकरांसाठी करावे. यासाठी बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि मागचा जो व्हिडिओ बनवला आहे तो जाऊन नक्की बघा. आपण पालिकेच्या अंतर्गत जे सकाळी खड्डे बुजवण्यात आले होते ते पुन्हा वाहून गेले सगळे. सिमेंट आणि मातीचं, सिमेंट आणि पाण्याचं मिक्सचर आपल्याला जे आहे सध्या स्टेशन परिसरामध्ये दिसतंय. तर तुम्ही तो व्हिडिओ जा बघा आणि त्याच्यावर तुमचं मत आम्हाला नक्कीच सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.